स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s vlogs. तर आज आम्ही आलेलो आहोत परमपूज्य मोरे दादा यांच्या दर्शनासाठी. तर आज मोरे दादा लातूरमध्ये आलेले आहेत. तर लातूरमधला हा क्षण आहे.
हे काय सगळीकडे पाणी वाटप, ते सोय चांगली दिसायला लागली सगळीकडं.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज ब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य मोरे दादा, तुमच्या आमच्या सर्वांच्या हृदयस्थानी स्थापन असलेल्या परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन व येथे जमलेल्या सर्व सेवेकरांना माझा विनम्र अभिवादन.
चला, इथं बी आहे वाटतं ना, का नाही? अहो, तिकडेच गर्दी नव्हती. हा.
पाणी काढण्यात पडतं तिथं पाणी येतच नाही. नाही.
व्हिडिओ करते मी उभा राहून.
मध्ये त्या ठिकाणी होत आहे. सर्व भाविक, सेवेकरी, महिला, भगिनी, पुरुष मंडळींना विनंती आहे, जे मागच्या बाजूला उभा असतील, आजूबाजूला उभे असतील, अवघ्या काही मिनिटांमध्ये परमपूज्य गुरुमाऊलींचं आगमन होत आहे. कृपया सर्वांनी शिस्तीचं पालन करावं, सर्वांनी खाली बसून घ्यावं उभा असणाऱ्या.
ते व्यासपीठावर विराजमान होतील. नंतर या ठिकाणी उपस्थित असलेले मान्यवर जे पाहुणे आहेत तेही व्यासपीठावर विराजमान होतील. त्यानंतर दीप प्रज्वलन होईल. परमपूज्य गुरुमाऊलींना आपणा सर्वांच्या वतीने सन्मानित विनंती आहे की त्यांनी कृपया पुढे येऊन स्थानापन्न व्हावं, आसनस्थ व्हावं. एकदा का परमपूज्य गुरुमाऊली आले की आपल्याला त्यांना व्यवस्थित बघता येईल, त्यांचं दर्शन घेता येईल आणि त्याचप्रमाणे त्यांचं हितगुज देखील आपल्याला श्रवण करता येईल. त्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्याला विनंती करतो, विशेष करून पुरुष वर्गाला मी विनंती करेन की त्यांनी पुढे येऊन बसून घ्यावं, कारण आपण फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात, परंतु आपण इतरत्र उभे असल्यामुळे ती गर्दी फारशी दिसत नाही. परमपूज्य गुरुमाऊलींचं आगमन या ठिकाणी होत आहे. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण शांतपणे बसून.
क्या पाया है सृष्टि के कण से पूछो, तुमको खोने का दुख क्या है, कौशल्या के मन से पूछो। प्यार में ये आज उनके।
आहेत. त्याचबरोबर अनेक मान्यवर या ठिकाणी विराजमान आहेत. त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. त्याचप्रमाणे आपणा सर्वांचंही मनपूर्वक स्वागत आहे. कार्यक्रमाला सुरुवात होते आहे.
या ठिकाणी आरोग्यदूत म्हणून कार्य करणाऱ्या सर्व माता भगिनींना विनंती करते की त्यांनी स्टेज जवळ यायचं आहे. परमपूज्य गुरुमाऊलींचे स्वागत सर्व आरोग्यदूत महिला भगिनींच्या हातून होणार आहे. त्यामुळे सर्व आरोग्यदूत माता भगिनींना विनंती करते की त्यांनी स्टेजच्या जवळ लवकरात लवकर यायचं आहे.
आज वरुण राजाला येथे वाहणारी मांजरामाई जल देवता तथा जलवाहिनी नव्हे जीवनवाहिनी, या सर्वांना विनंती करणार आहोत. महाराष्ट्रात देशात वाहणाऱ्या सर्व छोट्या मोठ्या नद्या या सर्व जीवनवाहिन्या, नुसत्या जलवाहिन्या नाही, त्यांचा वेळोवेळी उचित असा सन्मान केला तर तुमची हाक त्या नक्की ऐकतील. पूर्वाश्रमी गेल्या पन्नास साठ वर्षात राज्यात आणि देशामध्ये नद्यांना पहिला पूर आला की गावच्या सगळ्या आमच्या सुवासिनी भगिनी नद्यांच्या पाणोथ्यावर जायचं.
घरातून पूजेचं साहित्य नेऊन त्या नद्यांना विनंती करायच्या की हे गंगामाई, तू आम्हाला वर्षभर पाणी दे, पिण्यासाठी, शेतीसाठी, वापरण्यासाठी, उद्योगासाठी. आणि खरोखर त्या नद्या ही हाक ऐकायची आमच्या माता भगिनी. जुन्याला नवे नवं पाणी भेटेपर्यंत ते पाणी नद्यांमध्ये असायचं. तशी वेळ परत आणण्यासाठी पुन्हा एकदा या कृतीचं पुनरुज्जीवन करणं काळाची गरज आहे. म्हणून पाण्याशिवाय सर्व व्यर्थ आहे. म्हणून आपल्या मराठवाड्यासह राज्यामध्ये सुवृष्टी व्हावी, अनावृष्टी अतिवृष्टी नको, सुवृष्टी सर्वांना हवी. म्हटलं आमच्या महिलांना
हम्म व्हिडिओ घेणे.
पूर्वाश्रमी ज्या राजमाता त्यांचे हे संस्कार त्यांना प्राप्त झाले.
माझा हे सेल्फी कॅमेरा खराब आहे, फक्त बॅक कॅमेरा चांगला आहे.
प्रचंड चातुर्वास असताना सुद्धा आमच्या सुमित्रा, कौसल्या, कैकेयी, सीतामाई.
Thank you for watching this video. Please like, share and subscribe.